माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. अ, सर्व प्रकारच्या गायींची माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचूया. आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. आता आपण ही पहिला रो ही पाडी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. पॅचला सुद्धा चांगली आहे, बारकुळ्या पोटाची आहे, बारक्या मापाची आहे, तुम्ही बघू शकता. कासरा सुद्धा कशा प्रकारचे आहे. हिला किती दिवस अवकाश आहे अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. काय मागणी झाली का हिची?
मागणी होती
किती झाली?
साठ पर्यंत मागते.
साठ पर्यंत मागते. तुम्ही किती म्हणताय?
ऐंशी मला पंच्याहत्तरला दिवस सोडून.
बघा, मालकाने ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर पंच्याहत्तर फायनल करून देऊया असं म्हणतायत. साठची ही जी मागणी होती. दाताला कसे?
पंधरा दिवस झाले दात लावला.
पंधरा दिवस झालं दात लागलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
घरनिकी मंगळा.
गरणी की तालुका मंगळवेढा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव जावेद मुलानी. मोबाईल न मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस चौतीस चौतीस शहाऐंशी शहाऐंशी.
जावेद मुलानी. नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस चौतीस शहाऐंशी. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. बघूया मालकाला ही जी पूर्ण माहिती विचारून घेऊया आपण. पहिल्यांदा गाय बघून घेऊया. गिरायक येत आहेत, मालक सत्तर हजार रुपयाची किंमत सांगतायत. बघूया किती वेळात आहे, किती वेळ येतायचे, किती वेळ येतायचे?
चौथे येते.
चौथ्या वेत आहे. तिसऱ्या वेताला काय दूध पिळाली?
नऊ दहा नऊ दहा
नऊ दहा नऊ दहा म्हणजे एकोणीस वीस लिटर दिले दिवसाला. अजून हे किती दिवस अवकाश येईल?
पंधरा दे.
पंधरा दिवस. फायनल काय होतील?
सातशे आसपास.
बघा, सत्तर हजार रुपये मालक किंमत सांगतायत, पण व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतात. व्यवस्थित जमवून देऊया. गाव कोणतं आहे?
जवळ.
जवळा, तालुका सांगोला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव सांग.
नाव आणि मोबाईल नंबर. आप्पा माने. मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट एकोणीस सतरा नव्याण्णव. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. पॅचला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्यावर पाडी आहे ही. किती दिवस अवकाश आहे हिला?
बाराला महिने पूर्ण होणार आहे.
बारा तारखेला नऊ महिने पूर्ण होत आहे. दाताला कसे आहे?
दाताला चौशे.
दाताला चौशे आहे, तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
माळशिरस.
माळशिरस. काय मागणी झाली का याची?
नाही, आता तर आलोय.
आता आलाय का? बरं, काय किंमत सांगता याची?
नव्वद सांगितलं.
नव्वद. फायनल काय होतील याची?
दोन तीन हजार इकडे तिकडे.
बघा, मालक म्हणतायत दोन तीन हजार रुपये इकडे तिकडे करूया आणि फायनल किंमत करून टाकूया याची. म्हणजे नव्वद हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे, दोन तीन हजार मागमोर होतील असं म्हणतायत मालक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सोमनाथ धायगुडे, राहणार माळशिरस. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ एक एकोणपन्नास
अठ्ठ्याण्णव साठ एकोणपन्नास
नाही नाही नव अठ्ठ्याण्णव तुमचा नंबर अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस बावन्न झिरो चार.
अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस बावन्न झिरो चार.
पस्तीस बावन्न झिरो चार.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. आपण माहिती विचारून घेऊया मालकाला, पहिल्यांदा बघून घेऊया पूर्णपणे गाय. मामा, ही किती वेताची?
चौथं
ही चौथ्या वेताची आहे. कासला सुद्धा चांगले आहे, तुम्ही बघू शकता. तिसऱ्या वेताला काय दूध दिलं हिनं?
सत्तावीस रुपये.
चौदा सत्तावीस लिटर.
सत्तावीस.
बघा, दिवसाला सत्तावीस लिटर तिसऱ्या वेताला ह्या गायीने दूध पिळालेलं आहे. अजून किती दिवस अवकाश येईल?
नऊ दहा दिवस बाकी.
नऊ दहा दिवस बाकी.
नऊ पूर्ण पूर्ण झाले.
हा,
नऊ पूर्ण झाले काल.
नऊ महिने पूर्ण झालेले आहेत. आता कधी पण खाली होऊ शकते. किंमत विचारूया मालकाला आपण. काय किंमत सांगता येईल? पंच्याहत्तर. फायनल कितीपर्यंत अपेक्षा आहे? फायनल काय होतील मग?
काय व्यवहार होईल त्या हिशोबात.
बघा, मालक पंच्याहत्तर हजार रुपये हिची किंमत सांगतायत, पण व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात. मालकाकडं मोबाईल नंबर घेऊया आपण. गाव कोणतं आहे?
मिटके.
मिटके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
साठ सत्तर बत्तीस
मिनिट सांगा.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ सत्तर बासष्ट पंच्याहत्तर.
बासष्ट पंच्याहत्तर.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघू शकतो. दादा, ही किती वेंदा आहे?
हा, दुसऱ्या
किती वेंदा आहे? दुसऱ्या वेंदा आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. कासला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या वेताला काय दूध दिलं हिने?
तीस लिटर.
तीस लिटर.
हा,
बर, आता किती पिळेल तिसऱ्या वेताला?
दोन लिटर कमी पिळेल ना, जास्त पिळेल.
दोन लिटर कमी किंवा जास्त पिळेल म्हणतात मालक. दुसऱ्या वेताला तीस लिटर दूध पिळालेले आहे. दाताला कशी आहे?
काय जाते?
दाताला साई दाती. काय मागणी झाली का ही?
झाले.
किती झाली?
पंच्याहत्तर मागते.
पंच्याहत्तरला मागते. तुम्ही किती म्हणताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव समाधान खरात.
हम्म, मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट अठ्ठावीस एकोणतीस पन्नास.
सत्तर सहासष्ट अठ्ठावीस एकोणतीस पन्नास.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
सोड गं, गाई कुठं जाते, सोड.
आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. पॅचला सुद्धा चांगली आहे. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. किती वेळा दादा ही?
तिसऱ्यांदा येणं आहे.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे. दुसऱ्या वेताला काय पिळाली? दहा करा दहा करा म्हणजे दिवसाला वीस एकवीस लिटर दूध पिळालेले आहे.
आता दगड आहे ती
तिसऱ्या वेताला खाली होणार आहे ही. मागणी काय झाली आहे?
माग नाही, आता आलो.
आताला आहे का? गाव कोणतं आहे?
बंडगरवाडी.
बंडगरवाडे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बाळू लाडे.
बाळू उत्तम लाडे.
उत्तम लाडे.
नंबर
सत्तर अडतीस ब्याण्णव डबल झिरो सत्तर डबल झिरो सत्तावन्न.
सत्तर अडोतीस ब्याण्णव डबल झिरो सत्तावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ते पहिला रो शिंगटी पाडी कव्हर करतोय आपण. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
हा,
किती दिवस अवकाश आहे हिला?
काय लवकर येते आता.
आठ रोजात.
एक आठ दिवस अवकाश आहे अजून. काय मागणी झाली का ही?
झाली.
किती?
सत्तरला.
सत्तरला मागते ती काय? तुम्ही किती म्हणताय?
ऐंशीच्या खाली द्यायचं नाही.
बघा, ऐंशी आले तरच देणार म्हणते. ऐंशी आत एक हजार रुपये सुद्धा इकडे तिकडे होणार नाही म्हणतात मालक. सत्तरची मागणी होती हिला. गाव कोणतं आहे तुमचं?
कंदलगाव, दक्षिण सोलापूर.
कंदर, तालुका दक्षिण सोलापूर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याण्णव अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याण्णव अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कितव्यांदा आहे होय?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे? दाताला साई दाती आहे, तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगता ही? पासष्ट हजार. मागणी झाली आहे काही? पन्नासला मागते ती. मालकाने पासष्ट हजार किंमत सांगितलेली आहे. आपण मालकाकडे नंबर घेऊया. नंबर सांगा तुमचा. अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.